नमस्कार मंडळी, मी प्रमिला आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी टिफिनसाठी थोडीशी वेगळ्या पद्धतीची शिमला मिरचीची भाजी करते. तर शिमला मिरचीची भाजी करण्यासाठी इथे शिमला मिरची मी अशा चौकोनी आकारात कट करून घेतली आहे. त्याचबरोबर आपण टोमॅटो आणि कांदासुद्धा अशा पद्धतीने कापून घेतलेला आहे. बटाटा यामध्ये घालणार आहोत, तर त्यासाठी बटाटासुद्धा बारीक कट केला आहे आणि ह्या पाण्यामध्ये असा ठेवून घेतला आहे. तर चला आपण भाजी बनवायला घेऊया. सगळ्यात अगोदर कढई ठेवली गॅसवर, त्यामध्ये भरपूर सारं असं तेल घालून घेतले. आता तुम्ही म्हणाल एवढा सारा तेलामध्ये ही भाजी बनवणार आहे, तर असं काही नाही बरं का. आपण हे बटाटे कापून घेतले होते की नाही, त्यातलं सगळं पाणी काढलं आहे आणि हे बटाटे आपल्या ह्या तेलामध्ये आपल्याला थोडेसे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत, क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. असे तळून झालेत, आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. अशा पद्धतीने आपण हे तळलेले बटाटे जर भाजीमध्ये घातले तर भाजी अतिशय सुंदर अशी होते, चवीला अप्रतिम लागते. आपण काय करतो, कापलेल्या शिमला मिरचीची भाजी नेहमी एकाच पद्धतीची करतो आणि त्यामुळे ती आपल्यालासुद्धा खायला कंटाळा येतो आणि घरातलेसुद्धा खाण्यासाठी कंटाळतात. मग जरा वेगळ्या पद्धतीची भाजी बनवली तर सगळे आवडीने सुद्धा खातात. तर यातलं मी बरंचसं तेल काढून घेतलं आहे आणि आता भाजीला जेवढं लागेल तेवढं तेल ठेवलं आहे. या तेलात मोहरी आणि जिरीची खमंग अशी फोडणी करून घेतली आणि कापलेला कांदा यामध्ये घालून घेतला. कांदा आता दोन मिनिटांसाठी चांगला परतून घ्यायचा. त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे म्हणजे कांदा चांगला शिजला जातो. कांदा थोडासा हलकासा शिजल्यानंतर यामध्ये कापलेला टोमॅटोसुद्धा घालून घेते आहे. टोमॅटोसुद्धा मी थोडा मोठा मोठाच कापला आहे, कांदासुद्धा मोठाच कापला आहे. या भाजीमध्ये आपण बारीक कांदा टोमॅटो कापायची काहीच गरज नाही, असा मोठा मोठाच कापायचा म्हणजे भाजी खूप सुंदर दिसते. आता यामध्ये थोडीशी हळद पावडर घातली आहे, अर्धा चमचा धणे पावडर घातली आहे आणि अगदी थोडंसं हिंग पावडर घातली आहे. दोन चमचे इथे मी बेडगी मिरची पावडर टाकली आहे. बेडगी मिरची पावडर आपण जर वापरली तर भाजीला सुंदर असा रंग येतो, दिसायला सुरेख अशी भाजी दिसते. आणि आता ही शिमला मिरची आपण कापून घेतली होती तीसुद्धा यामध्ये ॲड केली आहे. शिमला मिरचीसुद्धा आपण ह्या तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये चांगली परतून घ्यायची. कोणतीही भाजी करत असताना आपण तेलामध्ये मसाल्यामध्ये चांगली परतून घेणं खूप महत्त्वाचं असतं, त्यामुळे भाजीला चांगला असा स्वाद येतो आणि भाजी खमंग अशी लागते चवीला. आता हे तळून ठेवलेले बटाटेसुद्धा या भाजीमध्ये ॲड करून घेतले. हे बटाटे आपण जेव्हा तळले ते ऐंशी ते नव्वद टक्के ऑलरेडी शिजलेले आहे, त्यामुळे आता ह्या भाजीमध्ये जास्त काही शिजवण्याची गरजही नाही आहे. आणि शिमला मिरची कशी पटकन शिजली जाते आणि आपण ही टिफिनसाठी भाजी बनवतो आहे त्यामुळे ही झटपटही होते. चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेतलं आहे. मीठ घातल्यानंतर परत एकदा चांगलं परतून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायची आहे भाजी. आपल्याला ही वाफेवर शिजवायची आहे, पाणी अजिबातही येथे वापरायचं नाही. अगदी दोन तीन वेळा झाकण ठेवून वाफेवरती ही शिजवून घ्यायची.
आणि झाकण काढून दोन तीन वेळा ही आपण चांगली हलवून घ्यायची. कधी कधी काय होतं, झाकण ठेवलं की आपण विसरूनही जातो आणि मग भाजी खाली तळाशी लागते, जळण्याची पण शक्यता असते. आपण इकडे पोळ्या करतोय तोपर्यंत आपली भाजी तयार पण होते. अगदी पाच ते दहा मिनिटात ही भाजी तयार होते. भाजी शिजली की नाही ते पाहण्यासाठी मी येथे चमच्यानेच पाहिलं आहे, तर भाजी शिजली आहे. यावरती मस्तपैकी कोथिंबीर घालून घेतली आहे भरपूर सारी आणि परत एकदा ही भाजी हलवून घेतली. भाजी आपली तयार झाली आहे मस्त खाण्यासाठी. शिमला मिरची बहुतेक जणांना आवडत नाही, पण थोडीशी वेगळी पद्धत, अशी पद्धत वापरून तुम्ही भाजी बनवली तर गॅरंटीने सांगते तुमची मुले टिफिन पूर्ण संपून येतील आणि एक चपातीच्या ऐवजी दोन चपात्या नक्की खातील. तर आजची ही शिमला मिरचीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना ह्या भाजीचा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया अशा नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत.